केळी या पिकामध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट करत असताना आपल्याला केळीचं जी काय Root Development आहे ह्याच्यावर लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आता रूट डेव्हलपमेंटमध्ये लक्ष देणं का महत्त्वाचं आहे, कारण जे काही न्यूट्रिशन अपटेक होणार आहे हे सगळं मुळातर्फेच होणार आहे. केळी एक असं पीक आहे की ज्याची मुळी जर 21 दिवसानंतर हे जुनी मुळी आहे ती काळी पडते आणि नवीन मुळी डेव्हलप होते. ज्यावेळेस आपल्याला नवीन मुळी डेव्हलप करायची असते त्यावेळेस आपल्याला ह्युमिक ॲसिड आणि मायकोरायझा ह्या दोन गोष्टीची मदत घ्यावी लागते. मायकोरायझामध्ये Finozen Nutrigation यांचा फिनो VAM म्हणून आपला एक प्रॉडक्ट आहे की ज्याचा वैशिष्ट्य असे आहेत की आपण दोन्ही स्पेसिस एकत्र देतोय, म्हणजे इंडो आणि एक्टो ह्या दोन स्पेसिस आहेत, त्या दोन्ही स्पेसिस आपण एकाच बंचमध्ये एकाच पाऊचमध्ये देतोय. एंडो आणि एक्टो ह्या दोन मायकोरायझा कार्य कसं करतात हे मी तुम्हाला सांगतो. एंडो Mycorrhiza जे आहे हे तुमच्या मुळीच्या आतमध्ये जाऊन कार्य करते आणि त्याचं जे काय कार्य आहे ते मुळीच्या आतून सुरू करते. आणि एक्टो जे आहे ही तुमची जी काही स्पेसिस आहे ही स्पेसिस मुळीच्या सेल्युलोजवरती, मुळीच्या वरती जे काय आवरण आहे ह्याच्यावरती ती ॲक्टिव्ह होते आणि तिथून तिचं कार्य चालू करते. मायकोरायझाचा फायदा आहे की तुमच्या केळीच्या पिकामध्ये रूट झोन डेव्हलप करण्यासाठी, रूटचं एक नेटवर्क तयार करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे त्याचा. जेवढा आपल्या केळीचा रूट झोन चांगला असेल किंवा रूटचं जे नेटवर्क चांगलं असेल तर तेवढी केळी आपलं न्यूट्रिशन ॲब्सॉर्प्शन चांगलं करणार आहे. जे काय तुम्ही दिलेली खतं आहे ती ही व्यवस्थितपणे त्याची अपटेक करणार आहे. जेवढी केळी तुमचं न्यूट्रिशन अपटेक करेल तेवढं तुमच्या झाडाचा बुंदा चांगला होणार आहे, तुमच्या झाडाची वेन चांगली होणार आहे आणि जे काय तुमचं फळ आहे ह्याची क्वालिटी चांगली होणार आहे.